भारतीय इतिहासात पितापुत्रांच्या अनेक कथा आपण ऐकतो, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे सुपुत्र संभाजी महाराज यांच्या नात्याची गोष्टच वेगळी आहे. चला तर मग या नात्यातील काही खास पैलू समजून घेऊया.
आपण जी काही चर्चा करणार आहोत ती पूर्णपणे या ऐतिहासिक संदर्भांवर आधारित आहे. म्हणजे बघा, हा जो मजकूर आहे ना, तो आपल्याला थेट त्या काळात घेऊन जातो आणि या पिता-पुत्राच्या नात्याचा गाभा काय होता हे उलगडून दाखवतो.
तर मग प्रश्न हा आहे की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचं नातं नेमकं कसं होतं? ते केवळ एक पितापुत्र आणि राजा युवराज इतकंच मर्यादित होतं की या नात्याला आणखीही काही पैलू होते? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
कोणत्याही नात्याची सुरुवात होते ती एका वारसाने. आणि इथे तर हा वारसा केवळ राज्याचा किंवा संपत्तीचा नव्हता, हा वारसा होता एका मोठ्या स्वप्नाचा, हो, स्वराज्याच्या स्वप्नाचा.
संभाजी महाराजांचा जन्म झाला तोच मुळी एका मोठ्या जबाबदारीसह. म्हणजे ज्या स्वराज्यासाठी शिवाजी महाराजांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं होतं, ते स्वराज्य टिकवण्याची आणि वाढवण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी त्यांच्यावरच येणार होती.
आता यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहितीये, की हा वारसा फक्त सिंहासनाचा नव्हता, तर तो होता वडिलांच्या घामाचा, त्यांच्या कष्टाचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रयतेच्या कल्याणाच्या जबाबदारीचा.
बरं, इतकी मोठी जबाबदारी पेलायची तर तशीच तयारी पण हवी नाही का? संभाजी महाराजांचं बालपण हे काही साधंसुधं नव्हतं, अनेक मोठ्या आव्हानांनी भरलेलं होतं. फक्त 2 वर्षांचे होते शंभूराजे, जेव्हा त्यांच्या आयुष्यात एक अशी घटना घडली ज्याने सगळंच बदलून टाकलं.
अगदी लहान वयात, म्हणजे फक्त 2 वर्षांचे असताना त्यांच्या आई महाराणी सईबाई यांचं निधन झालं. विचार करा, किती लहान वय होतं हे. आईचं छत्र हरपलं.
पण ही उणीव भरून काढली ती त्यांच्या आजींनी, राजमाता जिजाऊंनी. आणि ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे बरं का, कारण ज्या जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं, त्यांच्याच संस्कारांच्या सावलीत आता संभाजी महाराज मोठे होत होते.
एकीकडे जिजाऊंचे संस्कार होतेच, पण दुसरीकडे शिवाजी महाराजांनी स्वतः त्यांच्या शिक्षणात लक्ष घातलं होतं.
आणि हे शिक्षण म्हणजे काहीतरी पाटी पेन्सिलपुरतं मर्यादित नव्हतं. हा तर एक परिपूर्ण राजा घडवण्याचा जणू काही एक अभ्यासक्रमच होता.
या शिक्षणाचे दोन महत्त्वाचे भाग होते. एक म्हणजे शस्त्र आणि दुसरं म्हणजे शास्त्र. सोप्या भाषेत सांगायचं तर एका बाजूला तलवारबाजी, युद्धकौशल्य आणि दुसऱ्या बाजूला ज्ञान, राजकारण, धर्मग्रंथ. कारण एका उत्तम राजाला या दोन्ही गोष्टींमध्ये पारंगत असावं लागतं.
आता हे जे काही शिक्षण मिळालं होतं त्याची खरी कसोटी लागली ती राजकारणाच्या आखाड्यात.
फक्त 9 वर्षांचं वय होतं जेव्हा संभाजी महाराजांना राजकारणाच्या अशा एका वळणावर आणून उभं केलं गेलं, जिथे एक छोटीशी चूकसुद्धा महागात पडू शकली असती.
याचं कारण म्हणजे एकाच वेळी ते दोन वेगवेगळ्या भूमिका जगत होते. एकीकडे ते स्वराज्याचे युवराज होते, तर दुसरीकडे पुरंदरच्या तहामुळे राजकीय ओलीस म्हणून त्यांना मुघलांच्या दरबारी जावं लागलं.
एवढंच नाही तर ते वडिलांसोबत औरंगजेबाच्या दरबारात गेले आणि जी ऐतिहासिक आग्र्याहून सुटका झाली तिचे ते साक्षीदार होते. हा अनुभव म्हणजे राजकारण आणि मुत्सद्देगिरीचा त्यांना थेट शिवाजी महाराजांकडून मिळालेला एक वस्तुपाठच होता. आयुष्यभरासाठी पुरेल असा अनुभव.
थोडक्यात काय, तर त्यांचं बालपण, आईचं छत्र हरपणं, जिजाऊंचे संस्कार, वडिलांनी दिलेलं शिक्षण आणि अगदी लहान वयात आलेले राजकीय अनुभव या सगळ्या गोष्टींनी मिळून त्यांना एकाच मोठ्या जबाबदारीसाठी तयार केलं होतं. आणि ती जबाबदारी होती शिवाजी महाराजांनी रक्ताचं पाणी करून उभ्या केलेल्या स्वराज्याचं रक्षण करण्याची.
पण मग एक प्रश्न मनात येतोच की इतक्या लहान वयात मिळालेले हे सगळे अनुभव, हे धडे एका भावी राजाला अधिक कणखर बनवतात की त्याच्या आतलं बालपणच हिरावून घेतात? खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?